आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट, यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingne major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्वाचं म्हणजे डस्ट पासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास पंधरा टक्के टेम्परेचर यातून अं, कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्री संत शेख महंमद महाराज मंदिराचा विषय आला ऐरणीवर. सतरा तारखेस भव्य मोर्चा व धरणे आंदोलनाची ठरली दिशा. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. संपूर्ण भारतामध्ये हिंदू मुस्लिम धर्माच्या ऐक्याचे प्रतीक समजले जाणारे श्रीगोंदा येथील राष्ट्रसंत श्री संत शेख महंमद महाराजांचे संजीवन समाधीस्थळ असल्याचं सांगण्यात येत आहे. गेली अनेक वर्षांपासून या मंदिराचा जीर्णोद्धार होऊन देवस्थान मोठे व्हावे, याचबरोबर पर्यटकांसाठी आकर्षणाचा बिंदू ठरावा, तसेच बेरोजगार तरुणांसाठी उद्योगाचे व पर्यटनाचे केंद्र व्हावे यासाठी गेली अनेक वर्षांपासून गावकरी प्रयत्न करत आहेत. मात्र तथाकथित वंशज असल्याचे समजले जाणारे काही मंडळी श्री संत शेख महंमद महाराज मंदिरास दर्ग्याचा दर्जा देऊ पाहत असल्याचं जाणकारांचं म्हणणं आहे. परंतु श्री संत शेख महंमद महाराजांनी मुस्लिम धर्मात राहून वारकरी संप्रदायाची भव्य पताका हाती घेतली होती. महाराजांबद्दल अनेक कथा वयस्कांकडून सांगण्यात येत आहेत. मंदिरात मांसाहार होत असल्यानं मंदिराचे पावित्र्य धोक्यात येत असल्याचं काहींचं म्हणणं आहे. तर प्रत्येक यात्रेस मंदिर जीर्णोद्धाराचा विषय होतो, मात्र पुन्हा वर्षभर याचा विसर पुढाऱ्यांसह सर्वांनाच पडतो. यामुळे काहींनी पुढाकार घेत आज रत्नकमल मंगल कार्यालयामध्ये मंदिराबाबत नियोजनाची बैठक घेण्यात आली. यावेळी अनेकांनी प्रक्षोभक भाषणे केली, तरुणांनी सामदंडाची भाषा केली. मात्र माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी बोलताना सांगितलं,
नमस्कार. आपण सकाळपासून आलात आणि दुपारपासूनच त्यांच्या बाबासाहेबांचं भाषण झालं, आमदारांचं भाषण झालं, हा मी त्याच्यावर बोलणं बरोबर आहे. मी सांगतो, याच्यावरती जे करायचं ते आम्ही करायला तयार आहेत, कुठे मागे राहणार नाही. आणि यामध्ये मोठी भूमिका त्यावेळेस आमदार म्हणून मी घेतली होती, आता विक्रमला आमदार म्हणून ही भूमिका घ्यावं लागेल. थोडी थोडी अडचणीची आहे, पण करावं लागेल, बरोबर ना. बाबासाहेब आता आमची चर्चा होऊन जवळजवळ ते पण घोटाळा झाला. आता तसं
तुम्ही सांगा की अंमलबजावणी आम्ही करू.
एवढंच पाहिजे तुम्हाला, काय आम्हाला. धन्यवाद.
यावेळी विद्यमान आमदार विक्रम पाचपुते यांनी बोलताना संयमाची भाषा वापरून सर्वांचं लक्ष वेधलं.
भाषण ऐकत असताना काहींनी खंत व्यक्त केली, काहींनी सूचना दिल्या, काहींनी आमच्यावर कोणती जबाबदारी टाका, आम्ही ती सगळी पार पाडायला तयार आहोत. हे सगळं म्हणत असताना हे गोष्ट चांगली अशी वाटते की आज आपण संघटित झालो. त्यांनी एक संदेश दिला होता की संघटित व्हा आणि लढा उभा करा. आज आपल्याला सगळ्यांना तहान आहे, भक्तीची तहान ही बुजवायची, पण ही कोणाच्या हातून म्हणलं की लगेच सगळी गडबड तयार होते की याच्या नेतृत्वाखाली आम्ही एक व्हायचं का, हा पुढे जातोय म्हणून आम्ही मागे थांबायचं का. माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. म्हणजे साहेब, आपण जसं म्हटलात की ही वेळ खरं तर मोर्चा काढायची आलेली आहे. अनेकांच्या मनामध्ये संभ्रम आहे आणि ते स्वाभाविक आहे की मोर्चा काढणारे सगळे जमा होऊन पुढे काय, एक दिवस सगळे जमा होणार. म्हणजे मी मागे सप्त्याच्या कार्यक्रमातही म्हणलो की वर्ष दरवर्षी ही चर्चा होते. पूर्वी आज निश्चय होणं गरजेचं आहे. दुर्दैव असं होतं की निश्चय होत नाही, निर्धार होत नाही, फक्त चर्चा होते आणि चर्चा कधीही टिकत नसते. चर्चेला खूप फाटे फुटतात. तुम्ही बघा, एखादा निर्णय झाला ना, निर्णय मान्य होतो लगेच, पण चर्चा कधीही मान्य होत नाही. म्हणजे आता चर्चा व्हायला पाहिजे की आणि ताकद दाखवल्याशिवाय सरकार सुद्धा आपलं तुमचं आमचं म्हणणं ऐकून घेणार नाही. त्यामुळे ताकद ही दाखवावीच लागणार. पण ताकद दाखवल्यानंतर पुढे काय या प्रश्नाचंही उत्तर आपल्याला शोधणं गरजेचं आहे. आज आपण वीस पंचवीस हजार लोक जमा झालो, ठीक आहे, उद्या जमा झाल्यानंतर या संपूर्ण समाजाला आपल्याला दिशा काय द्यायची, ताकद एकत्रित झाल्यानंतर या ताकदीला दिशा काय द्यायची आहे, हाही निर्णय आपल्याला सगळ्यांना घ्यावा लागणार आहे. मगाशी एक उत्तम सूचना आली की आपल्याला हा जर वाद त्रस्तच असेल तर सरकारच्या ताब्यामध्ये हे देऊन सरकारकडनं आपण कशा पद्धतीने पुढचा जीर्णोद्धार करायचा, म्हणजे तिथं परत कुणाच्या नेतृत्वाचा विषयच येणार नाही. म्हणलं आपण, पण हे होऊ शकतं का, याचा आपल्याला त्या ठिकाणी कायदेशीर मत सुद्धा जाणून घेतलं पाहिजे. कोणतीही गोष्ट करत असताना त्याला कायदा लक्षात घेणं गरजेचं आहे. उद्या आपण सगळेजण एक झालो, सगळे जमा झाल्यानंतर तिथं समजा एखाद्याने सगळ्यांच्या मनावरती परिवर्तन करणारं असं कडक भाषण केलं आणि भाषणाला प्रेरित होऊन जर सगळे त्या ठिकाणी, सगळे नाही काही संख्याबळ गेलं आणि काहीतरी नवीन पाऊल उचललं, तर या परिणामामधला आपल्याला तोंड द्यायला आपल्या सगळ्यांची तयारी त्या ठिकाणी पाहिजे. तर ही आपल्याला चार पाच जणांना आणि माझं काय मत आहे, तुमचं काय मत आहे, याच्यापेक्षा कायद्याचं मत काय हे आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. उद्या नुसतं आंदोलन केलं की सगळ्या गोष्टी आंदोलनानेच मार्गी लागतात असे काहीच नाही. श्रीगोंद्याच्या दृष्टिकोनातून भूमिका कोणती महत्वाची आहे ही खरं तर ठरवावी लागणार आहे. आणि किती जण असे असणार आहेत की सुरू झाल्यानंतर लगेच चार दोन जण त्या ठिकाणी आदरणीय साहेब असतील, अण्णा असतील, दादा असतील, यांची भाषण झाली की संपला विषय, की तिथं लगेच संपलं, तिथून पुढे काय, ही जबाबदारी तुमची, आमची, सर्व तरुणांची असणं गरजेचं आहे. त्याला आपण कायदेशीर एक साहेब माझं तर मत आहे, आपण आणि अण्णा पुढाकार घेतोय, आमची काहीच हरकत नाही, तुम्ही म्हणता त्या दिशेने आम्ही यायला तयार आहोत. फक्त कशा पद्धतीने निवेदन द्यायचं हे खूप महत्वाचं आहे. त्यामुळे सगळ्यात महत्वाचं आहे आंदोलन कडेला घेऊन जायचंय कसं याच्यावरती चर्चा करणं गरजेचं आहे. आणि ही चर्चा समाजात होत नसेल तर चार जण उद्या आपण एखाद्याकडे नेतृत्वाची संधी देतोय, दोघांनी ठरवलं ठीक आहे, काहीच हरकत नाही, मान्य आहे, त्या पद्धतीने आपण पुढे करायला जाऊ. आम्हाला याच्यामध्ये कसलंही राजकारण आणायचं नाही. आज शहर शहराचा विकास हा महत्वाचा असणार.
श्री संत शेख महंमद महाराज मंदिराचा जीर्णोद्धार विषयामध्ये पुढारपण करणाऱ्या पुढाऱ्यांनी राजकारण बाजूला ठेवून ग्रामस्थांच्या भावनांचा विचार होऊन मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा अशी मागणी अनेकांनी केली. मोर्चा व धरणे आंदोलन करून प्रशासकीय स्तरावर विषय नेऊनही मार्ग निघाला नाही तर मात्र बेमुदतपणे गाव बंद करण्याचा निर्णय सतरा तारखेस सर्वांच्या संमतीनं घेणार असल्याचं म्हटलं आहे. एकूणच श्री संत शेख महंमद महाराज मंदिराचा जीर्णोद्धार ह्याचा विषय श्रीगोंदा वासियांनी ऐरणीवर घेतल्याचं पाहावयास मिळत आहे. लवकरच श्री संत शेख महंमद महाराज मंदिराचा सर्वच विषय त्याचा तिढा मिटून मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा अशी इच्छा प्रत्येक भाविक व ग्रामस्थांची आहे. यामध्ये नेमकं काय घडतंय हे येत्या काळातच आपल्याला पाहावयास मिळेल. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.